आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की लसावी आणि मसावी यांवर आधारित स्पर्धा परीक्षेमध्ये कोणत्या प्रकारची गणिते येतात ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहू. दोन संख्यांचा मसावी आणि लसावी अनुक्रमे 5 आणि 385 आहे. एक संख्या 55 आहे, तर दुसरी संख्या कोणती? तर पहा, लसावी मसावीचं उदाहरण आपण या ठिकाणी पाहणार आहोत. हा, दोन संख्यांचा मसावी दिला आणि लसावी पण दिलेला आहे. एक संख्या दिलेली आहे, दुसरी संख्या आपल्याला काढायची. तर मग सूत्र असं आहे पहा, पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या बरोबर मसावी गुणिले लसावी. आता आपल्याला एक संख्या माहिती दिलेली 55, दुसरी संख्या नाही दिलेली, मग तसंच लिहून काढू दुसरी संख्या. मसावी दिलेला आहे 5, लसावी दिलाय 385. तर पहा, हे 55 इकडं बरोबरच्या अलीकडं 55 गुणिले, म्हणून ते 55 आपण पुढे नेऊन काय करणार आहोत? भागिले करणार आहोत. मग दुसरी संख्या ही तसंच मांडलं, बरोबर ही पुढची साईड तशीच मांडली, 5 गुणिले 385. हे 55 इकडं गुणिले होते, इकडं नेऊन आपण त्याला काय केले? भागिले केले. आता आपण त्याला काट मारणार आहोत. 5 1 5, 5 1 5, 5 1 5, 11 आले. आता 11ने वरच्याला भागायचं. 11 1 11, 11 त्रिक 33, उरले 5, 55 झाले. 11 पाचे 55, म्हणजे दुसरी संख्या बरोबर 35. म्हणजे मसावी दिला, लसावी दिलेला असेल, एक संख्या दिली, दुसरी संख्या काढा म्हणल्यानंतर आपल्याला काय करायचं? अशा प्रकारे सूत्राचा वापर करून आपण लसावी दुसरी संख्या काढू शकतो. तर आपण ह्या उदाहरणामध्ये पाहिलं की मसावी दिलाय, लसावी दिलाय, एक संख्या दिली, मग दुसरी कोणती? मग दुसरी संख्या काढत असताना किंवा एक संख्या कोणती बी दिलेली काढत असताना काय करायचं? पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या बरोबर मसावी गुणिले लसावी हे सूत्र मांडायचं आणि त्या सूत्रामध्ये संख्या ठेवून आपण त्याचं काटाकाटी करून उत्तर काढायचं. यानंतर पुढील उदाहरण पाहू आपण. आणि लसावीवरच आणखीन एक उदाहरण आपण पाहू. एका संख्येला 9ने भागले असता 8 बाकी उरते व 10ने भागले असता 9 बाकी उरते, तर त्या संख्येची दुप्पट आहे. आपल्याला अगोदर ती संख्या काढावी लागेल, नंतर तिची दुप्पट काढावं लागणार आहे. बघा, 9ने भागले असता बाकी 8 उरते आणि 10ने भागले व 10ने भागले असता 9 बाकी उरते, तर त्या संख्येची दुप्पट आहे. आपल्याला अगोदर ती संख्या काढावी लागेल, नंतर तिची दुप्पट काढावं लागणार आहे. बघा, 9ने भागले असता बाकी 8 उरते आणि 10ने भागले असता बाकी 9 उरते, मग ती संख्या कोणती असेल पहा. मग तर लसावी काढण्याच्या अगोदर आपण पर्याय घेऊन पाहिलं तरी चालू शकतं. पहा, पहिल्यांदा पहिला पर्याय आहे 89. 89ला जर 9 न भागितलं तर काय होतंय? 9 9 81. 89ला 9 न भागितल्यानंतर 9 9 81, किती उरतात? 8 उरतात, बरोबर आहे. 10 न भागून बघू आपण. 10ने भागितलं असता 10 आठी 80, म्हणजे 9 उरतात. म्हणजे हाच पर्याय बरोबर आहे. पण आपल्याला काय विचारलंय? आपल्याला पण फक्त संख्या नाही विचारली, आपल्या संख्येची दुप्पट विचारली. मग संख्याची दुप्पट म्हणजे 89ची दुप्पट किती येणार बघा, 178. आपण पाहिलं होतं मगाशीच्या एका उदाहरणामध्ये की लसावी मसावी दिलेला असताना एक संख्या जर दिली तर दुसरी कशी काढायची. पण आता या उदाहरणामध्ये आपण पाहू, लसावी मसावी दिला आणि दोन्ही संख्या दिलेल्या नाहीत. उदाहरण काय, ज्यांचा मसावी 4 आणि लसावी 144 आहे, अशा दोन अंकी दोन संख्या कोणत्या? मसावी दिला, लसावी दिलाय, फक्त दोन्ही संख्या दिलेल्या नाहीत आणि ते दोन्ही संख्या काढायच्यात आपल्याला. मग कशा काढायच्या, अशा वेळेस कसं काढायचं? तर पहा, आपल्याला एक ह्याचं सूत्र असं आहे की लसावी भागिले मसावी, लसावी भागिले मसावी म्हणजेच असामायिक अवयवांचा गुणाकार, असामायिक अवयवांचा गुणाकार, असामायिक अवयवांचा गुणाकार. तर पहा, मग लसावी किती आहे? 144. मसावी किती आहे? 4. त्यांनी ह्याला भागायचं, 4 1 4, 4 त्रिक 12, 2 उरले, 3 8 24, 3 8 4 दोन्ही 4 त्रिक 12, 2 उरले, 3 4 त्रिक 12, 2 उरले आणि 24 राहिले, 4 6 24, 36. म्हणजे हा 36 हा आला असामायिक अवयवांचा गुणाकार. आता या 36 ला आपण काय करणार, गुणाकाराच्या रूपामध्ये मांडणी करू आपण हिची. 36 म्हणजे 9 चौक 36 किंवा 4 9 36. आता पहा, ह्याच्यामध्ये आपण काय करू, ह्याचे गुणाकाराच्या रूपात मांडणी केलेली, विभागणी केलेली. आता याला मसावणी गुणायचं. मसावी किती आहे? 4, म्हणून 9 गुणिले 4 करा आणि ह्याला पण काय करा, 4 ने गुणा. 9 चौक 36 आणि 4 चौक 16. पर्याय आहे बघा 36 आणि 16 ही त्याचा काय आहे, ह्या दोन संख्या आलेल्या आहेत. यानंतर लसावी मसावीवरचा आपण एक पुढील उदाहरण पाहू. एक घंटा सकाळी 8:30 वाजता एकाच वेळी टोले देतात, एकाच वेळी टोले देतात. त्या घंटा अनुक्रमे 4 मिनिटांनी टोले देत असतील तर त्या घंटा पुन्हा किती वाजता एकाच वेळी टोले देतील? तर पहा, ह्या ज्या घंटा अनुक्रमे 4, 5 आणि 6 मिनिटांनी टोले देतात, 3 घंटा आहेत त्या. 3 घंटा 3 घंटा सकाळी 8:30 वाजता एकाच वेळी टोले देतात. त्या घंटा अनुक्रमे 4, 5, 6 मिनिटांनी टोले देत असतील तर त्या घंटा पुन्हा किती वाजता एकाच वेळी टोले देतील? ज्यावेळेस अशा प्रकारचं उदाहरण येतं किंवा खांबावरचे दिवे इतक्या वाजता एकदाच लागले तर नंतर ते परत 5 मिनिटांनी, 6 मिनिटांनी किंवा सेकंदांनी लागतात, तर ते एकत्र कधी लागतील, अशा प्रकारचं उदाहरण येऊ शकतं. तर मग आपल्याला अशा वेळेस काय करायचं, मग त्याचा लसावी काढून घ्यायचा. 4, 5 आणि 6चा लसावी काढायचा. तर पायाला दोन्ही भाग जाते, बेदोनी 4, 5 जशास तसे, बेत्रिक 6. आता मूळ अवयव आले, 2ला दोन्ही भाग जातो, 5ला कोणीच जात नाही, 5 जशास तसे, 3ला भाग जात नाही, 3 जशास तसे. पुन्हा 5ला भाग दिला, 5ला 5 1 5, 3ला भाग जात नाही, 3 जशास तसे. आता 3 ने 3च अंक राहिला फक्त, 3ला भाग देऊ, 3 1 3. मग ह्यांचा लसावी किती आला पाहू आपण. लसावी बरोबर 2 गुणिले 2 गुणिले 5 गुणिले 3, बेदोनी 4, 4 पंचे 20, 20 त्रिक 60. 60 काय आहे? 60 मिनिट. 60 मिनिट, 60 मिनिट म्हणजे 1 तास, 60 मिनिट म्हणजे 1 तास. मग आपल्याला बघा पहिल्यांदा किती वाजता ते टोले दिले, 8:30ला. आता नंतर एका तासाने देणार आहे ते, एका तासाने म्हणजेच 9:30ला, सकाळी 9:30 वाजता ते परत एकदा टोले देतील, सकाळी 9:30 वाजता. दोन संख्यांचा मसावी हा लसावीच्या 1/6 पट आहे. जर मसावी 5 असेल व एक संख्या 15 असेल तर दुसरी संख्या कोणती? तर पहा आपल्याला काय काय दिले. मसावी दिलाय का? नाही. मसावी हा लसावीच्या 1/6 पट आहे आणि मसावी दिलेला आपल्याला 5 आणि लसावी काय दिले? लसावीच्या 1/6 पट आहे हा मसावी, म्हणजेच लसावी ह्याच्यात 6 पट असेल, 5 गुणिले 6 बरोबर किती येणार लसावी? 30 येणार. लसावी आला 30. तर एक संख्या दिलेली पहा, आता मसावी गुणिले लसावी बरोबर एक संख्या गुणिले दुसरी संख्या, एक संख्या गुणिले दुसरी संख्या. मसावी किती आहे? 5. आता लसावी आपण काढला, लसावी कसा काढला लक्षात आलं का? 1/6 पट हा मसावी हा लसावीच्या 1/6 पट आहे मसावी, म्हणजे 5 हे लसावीच्या 1/6 पट आहे, मग लसावी त्याच्या 6 पट असेल. मसावी त्याच्या 1/6 पट आहे तर लसावी त्याच्या 6 पट असेल, म्हणून लसावी झाला 30. एक संख्या मसावी झाली 5, लसावी झाला 30, एक संख्या आहे 15, तर दुसरी संख्या कोणती?
आता दुसरी संख्या माहित नाही, ही 15 पुढं गुणिले, इकडे 15 आणून भागिले करू. 5 1 5, 5 त्रिक 15, 3 10 30, म्हणजे दुसरी संख्या बरोबर 10. पुढचं उदाहरण सोडू आपण. कवायतीसाठी सहावीचे 45 मुले, सातवीच्या 30 मुले आणि आठवीच्या कवायतीसाठी 60 मुले क्रीडांगणावर प्रत्येक इयत्तेसाठी वेगवेगळ्या रांगेत उभे करायचे आहेत. प्रत्येक रांगेत मुलांची संख्या समान आहे, तर प्रत्येक रांगेत जास्तीत जास्त किती मुले आहेत? दिसायला उदाहरण मोठं आहे पहा, पण अगदी सोपं आहे. तर सहावी आणि सातवी आणि आठवीची मुलं काय केलेत, रांगेत उभे करायची आहेत कवायतीसाठी. प्रत्येक रांगेमध्ये समान मुलं उभे करायचे. जास्तीत जास्त किती मुलं एका रांगेत उभे राहतील? तर याच्या वेळेस अशा वेळेस काय करायचं आपण, लसावी काढायचा. सहावीची 45 मुलं, सातवीची 30 आणि आठवीची 60. या तिन्हीचा आपण काय करू, पहिल्यांदा मसावी काढून घ्यायचा आहे. जास्तीत जास्त म्हणलं की ह्याचा मसावी काढावा लागेल, लसावी नाही. तर पहा, हे उदाहरण दिसायला खूप मोठं आहे. सहावीच्या वर्गातील 45, सातवीच्या वर्गातील 30, आठवीच्या वर्गातील 60 मुले क्रीडांगणावर कवायतीसाठी उभे केलेले आहेत. प्रत्येक रांगेमध्ये प्रत्येक वर्गाची वेगळी रांग करायची. प्रत्येक रांगेमध्ये समान मुलं आहेत, तर जास्तीत जास्त प्रत्येक रांगेत जास्तीत जास्त किती मुले आहेत, अशा प्रकारचं उदाहरण आहे. जास्तीत जास्त शब्द आला की मोठ्यात मोठं म्हणजेच त्याचा मसावी काढायचा. तर पहिला मसावी काढू आपण. या तिन्हीला 5 भाग जाते. 5 9 45, 5 6 30, 5 1 5, 1 उरला, 5 2 10. परत याला 3 भाग जाते. 3 त्रिक 9, 3 2 6 आणि 3 चौक 12. आता याच्यामध्ये काही सारखे अवयव निघत नाही. ह्याच्यात 3 आहे, ह्याच्यात 2 आहे, ह्याच्यात 4 आहे, म्हणजे ह्या 3ला ह्या दोन्ही भाग जात नाही, म्हणजे ह्याच्यात सामायिक अवयव निघत नाही. निघाले किती सामायिक अवयव ह्याच्यामध्ये? 3 आणि 5, किंवा 5 आधी 5 लिहा आधी, नाही तर 3 लिहा, कोणतंही लिहा. 5 त्रिक 15, म्हणजे जास्तीत जास्त एका रांगेमध्ये 15 मुले कवायतीसाठी उभे करता येतील.
तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.